नमस्कार, अश्विनीज अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर हे पापड पहा काय मस्त असे मोत्यासारखे पांढरे शुभ्र आणि कुरकुरीत तयार झालेले आहे. तर आज आपण वाफेवरचे साबुदाणा पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तळल्यानंतर हे पापड अगदी कढाईभर फुलले जातात. बनवायलाही एकदम सोपे आहे. अगदी पहिल्याच प्रयत्नात तुमचे जे पापड आहे हे परफेक्ट तयार होतील, अजिबात बिघडणार नाही. फक्त दोनच साहित्यामध्ये आपण हे पापड तयार करणार आहोत. यामध्ये आपण तेलाचा जराही वापर केलेला नाही. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण आपल्या सुरुवात करूया. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक अगोदरच करून द्या. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला तुम्ही माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर साबुदाण्याच्या पापड्या बनवण्यासाठी या ठिकाणी अर्धा किलो जो साबुदाणा आहे हा मी रात्रभरासाठी छान व्यवस्थित भिजवून घेतलेला आहे. तर ह्या पापड्या बनवण्यासाठी आपला जो साबुदाणा आहे हा व्यवस्थित भिजणे फार गरजेचे आहे, तरच आपल्या ज्या पापड्या आहे या मस्त अशा तळल्यानंतर फुलल्या जातात. जर साबुदाणा व्यवस्थित भिजला नाही तर आपल्या ज्या पापड्या आहे या तळल्यानंतर व्यवस्थित फुलल्या जात नाही. तर हा साबुदाणा मी छान कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला हा भिजवून घ्यायचा आहे. जास्त जो साबुदाणा आहे मऊसर भिजवून घेऊ नका, साबुदाणा पूर्णपणे मोकळा होईल अशाच पद्धतीचा हा साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा भिजवताना फक्त एक इंच पाणी वरती राहील एवढंच पाणी साबुदाण्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे आणि भिजवायचं आहे, म्हणजे छान मोकळा भिजला जातो. त्यानंतर साबुदाणा हाताने मोकळा करून घ्यायचा. मोकळा झाल्याच्या नंतर यामध्ये फक्त आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जर तुम्ही उपवासाला जिरं खात असाल तर तुम्ही यामध्ये जिरंही घालू शकता किंवा लाल मिरची पावडर किंवा हिरवी मिरची कुटून सुद्धा यामध्ये घालू शकता, त्यानेही पापड्यांना छान अशी टेस्ट येते. आता साबुदाणा आणि मीठ छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळा मीठ जे आहे साबुदाण्याला व्यवस्थित लागलं पाहिजे. साबुदाणा पापड बनवण्याची ही सगळ्यात सोपी अशी ही रेसिपी आहे. आता साबुदाणा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता ह्या ज्या पापड्या आहेत त्या आपण इडलीच्या पात्रामध्ये करणार आहोत. तर इडली पात्राला हलकंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी अगदी थोडंसं शेंगदाण्याचं तेल लावून घेणार आहे, जेणेकरून जो साबुदाणा आहे हा इडली पात्राला चिकटणार नाही. यासाठी अगदी कमीत कमी तेलाचा वापर करायचा आहे आणि हे सर्व इडली पात्रांना आपल्याला तेलाने थोडंसं ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून साबुदाणा इडली पात्राला चिकटणार नाही आणि आपल्या पापड्या ज्या आहेत त्या अगदी सहजरित्या निघतील यासाठी. आता यामध्ये जो आपण भिजवलेला साबुदाणा आहे तो आपल्याला व्यवस्थित असा पसरवून टाकायचा आहे. जितकं पातळ आपल्याला टाकता येईल तितका पातळ हा आपल्याला ह्या पात्रामध्ये पसरवून घ्यायचा आहे. ह्या पापड्या बनवताना ही स्टेप थोडीशी वेळ खाऊ आहे, थोडासा वेळ जास्त लागतो तो पसरवण्यासाठी, परंतु आपल्या ज्या पापड्या आहेत त्या अगदी मस्त अशा फुलल्या जातात. तर त्यासाठी थोडा वेळ जातो, परंतु ह्या ज्या साबुदाणा आहे हा इडली पात्रामध्ये आपल्याला जितका मोकळा पसरवता येईल तितका मोकळा पसरवून घ्यायचा आहे. जास्त जाडसर थर देऊ नका, नाहीतर आपल्या ज्या पापड्या आहे ह्या व्यवस्थित तळल्यानंतर तळल्या जात नाही. यासाठी जेवढा होता होईल तेवढा पातळसर हा साबुदाणा यामध्ये पसरवून घ्यायचा आहे. आता सर्व भांड्यांमध्ये मी अशाच पद्धतीने सर्व साबुदाणा जो आहे तो पसरवून घेणार आहे. तर आता एक पात्र माझं तयार झालेलं आहे, बाकीचे राहिलेले पात्रांमध्ये सुद्धा मी साबुदाणा भरून घेणार आहे.
तर अर्धा किलो साबुदाण्यामध्ये बरोबर आपल्या साठ ते सत्तर एवढ्या पापड्या तयार होतात. जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचे असेल तर तुम्ही ह्या जास्त प्रमाणात सुद्धा करून घेऊ शकता. तर सर्व पात्र माझी बनवून रेडी झालेले आहे. तर बाजूला मी इडली पात्रामध्ये एक तांब्याभर जे पाणी आहे ते मी गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला फक्त एक ते दोन मिनिटासाठी ह्या साबुदाण्याला वाफ द्यायची आहे. हे वाफण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, फक्त एक ते दोन मिनिटामध्ये ह्या छान अशा वाफल्या जातात. तर सर्व इडली पात्र मी आता ह्यामध्ये ठेवून घेणार आहे आणि याला एक ते दोन मिनिटासाठी झाकण ठेवून मोठ्या गॅसवरती आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. जर ह्या पापड्या बनवण्यासाठी दोन इडलीचे भांडे असेल तर अगदी दहा मिनिटामध्ये आपले अर्धा किलोचे पापड तयार होतात. तर या ठिकाणी एक ते दोन मिनिटं झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपला जो साबुदाणा आहे हा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता या स्टेजला आपल्याला हा साबुदाण्याच्या प्लेट्स आहे या सगळ्या काढून घ्यायच्या आहे आणि काढल्यानंतर या थोड्याशा थंड करून घ्यायच्या आहे आणि थंड झाल्याच्यानंतर हाताला पापड्या काढताना चिकटू नये किंवा साबुदाणा चिकटू नये यासाठी थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि ह्या साबुदाण्याच्या ज्या पापड्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहे. सुरुवातीला ज्या साईडच्या कडा आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे आपल्या ज्या पापड्या आहेत त्या अगदी सहजरित्या निघतात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मस्त अशा आपल्या ज्या पापड्या आहे या तयार होत आहे. सुरुवातीला काढायला थोडा प्रॉब्लेम होतो, पण एकदा की भांडं सेट झालं की ह्या ज्या पापड्या आहे या पटापट आरामात निघतात. तर प्रत्येक वेळेला हलकंसं पापड्या बनवत असताना थोडंसं तेल लावायचं, अगदी थोडंसं तेल लावायचं, कारण आपण ह्या वा पापड्या वर्षभरासाठी स्टोअर करणार आहोत, त्यामुळे त्या पापड्यांना तेलाचा वास राहू नये म्हणून तेल आणि पाणी मिक्स करायचं आणि तेल आणि पाण्याचा हात लावायचा आणि त्यानंतरच हा जो साबुदाणा आहे यामध्ये आपल्याला भरायचा आहे. साबुदाणा आपल्याला जितका होता होईल तितका पातळ भरायचा आहे, म्हणजे आपल्या ज्या पापड्या आहे या तळल्यानंतर दुप्पट तिप्पट चौपट फुलतात. ही खास ट्रिकसुद्धा आहे. तर त्यासाठी साबुदाण्याच्या ज्या पापड्या आहे या इडली पात्रामध्ये भरताना पातळसर भरायच्या आहे. तर तुम्ही पाहू शकता तर मस्त अशा आपल्या पापड्या ज्या आहे या तयार होत आहे. साबुदाणासुद्धा मस्त असा वाफलला गेलेला आहे आणि एकदम ट्रान्सपरंट झालेला आहे. आता सर्व ज्या इडली पात्रांमधल्या पापड्या आहेत त्या मी काढून घेणार आहे आणि उन्हामध्ये आपल्याला दोन ते तीन दिवसासाठी छान अशा कडकडीत वाळून घ्यायच्या आहे. जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर एक दिवस पंख्याखाली वाळवायच्या आणि त्यानंतर एक एक दिवस तुम्ही याला उन्हात वाळवू शकता, कारण आपल्याला ह्या वर्षभरासाठी स्टोअर करायच्या असल्यामुळे यांना एक दिवस ऊन दाखवणं गरजेचं आहे. तर सर्व ज्या पापड्या आहेत ते मी एका ट्रेमध्ये काढून घेतल्याच्या नंतर ह्या आता मी दोन दिवसासाठी कडकडीत उन्हामध्ये सुकण्यासाठी ठेवणार आहे. तर सर्व पापड्या माझ्या बनवून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त अशा पापड्या दिसत आहे. प्रत्येक साबुदाणा मोकळा दिसत आहे आणि मस्त असा फुललासुद्धा आहे. तर आता ह्या पापड्या मी दोन दिवसासाठी कडकडीत उन्हामध्ये छान असा वाळवून घेतलेल्या आहे. पापड्या पहा काय मस्त अशा पांढऱ्या शुभ्र तयार झालेल्या आहे आणि कडकडीत वाळलेल्या आहे. तर ह्या तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून दोन ते तीन वर्षासाठी आरामात स्टोअर करून ठेवू शकता. आता ह्या ज्या पापड्या आहे त्या आता मी तुम्हाला तळून दाखवते. तळल्यानंतर तुम्ही पहा ह्या ज्या पापड्या आहे या कितीपट फुललेल्या आहे.
अर्धा किलो साबुदाण्याचे हे पापड आहे तर बरोबर माझे सत्तर पापड एवढ्या अर्धा किलो साबुदाण्यामध्ये तयार झालेले आहे. आता यातले जे पापड आहे मी आता तुम्हाला तळून दाखवते, त्यावरून तुम्ही अंदाज ठरवा की आपले जे पापड आहे किती मस्त असे पांढरे शुभ्र आणि दुप्पट तिप्पट फुललेले आहेत. तर पापड तळण्यासाठी इथे मी तेल जे आहे हे अगोदरच छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती ह्या पापड्या तळू नका, नाहीतर त्या व्यवस्थित फुलल्या जाणार नाही. तर आता दुसरीही पापड आता मी तुम्हाला तळून दाखवते. मस्त अशी कढाईवर आपले जे पापड आहे हे फुलले आहे आणि त्यातला जो प्रत्येक साबुदाणा आहे हा मोत्यासारखा पांढरा शुभ्र आणि फुलला आहे. तर तुम्ही पाहू शकता अतिशय सोपी पद्धत आहे ही पापड बनवण्याची. तर ह्या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीने पापड नक्की बनवा. एक ते दोन वर्षे हे अजिबात खराब होत नाही. अतिशय कुरकुरीत, खायला तर अतिशय टेस्टी लागतात. तर ह्या नवीन पद्धतीने तुम्ही हे पापड जरूर ट्राय करून पहा. कसे झाले ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. वाळवण्याच्या बऱ्याचशा रेसिपीज मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे, तर त्यासुद्धा तुम्ही पाहायला अजिबात विसरू नका. तर हा पापड मी आता तुम्हाला तोडून दाखवते किती कुरकुरीत झालेला आहे ते यावरूनच तुम्ही ठरवू शकता. अगदी हातात टाकल्यावरती प्रत्येक साबुदाणा मोकळा होत आहे, एवढ्या मस्त अशा ह्या पापड्या तयार झालेल्या आहे. तर ह्या उन्हाळ्यामध्ये ह्या पद्धतीने पापड्या जरूर ट्राय करून पहा आणि कशा झाल्या ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.